रविवारचा दिवस म्हणजेच नॉनव्हेज खाण्याचा दिवस, म्हणजे मोस्टली सर्व खातात. काम आवरून कंटाळा आला आहे पण नॉनव्हेज तर खायचं आहे, तर नक्कीच फक्त 2 शिट्ट्यांमध्ये तयार होणार आहे हॉटेलसारखी मस्त झणझणीत चिकन बिर्याणी. चला तर मग रेसिपी सुरू करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Radhika's recipe चॅनलमध्ये. आज आपण कुकरमध्ये झटपट आणि स्वादिष्ट चिकन बिर्याणी तयार कशी करायची ते पाहणार आहोत. घरगुती आणि सोप्या पद्धतीने आपण ही बिर्याणी तयार करणार आहोत. ती कशी तर नक्की बघूयात. प्रथम आपण कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहेत. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण करणार आहोत टमाट्याची प्युरी. मिक्सरमध्ये 2 टमाटे फ्रेश घेऊन त्यांची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. कांदा व्यवस्थितरित्या फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमाट्याची पेस्ट टाकणार आहोत. आणि काही आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहे, जसं की वेलदोडा आहे, काळी मिरी आहेत, लवंग आहे, दालचिनी आहे, शहाजिरे आहेत आणि तेजपान आहेत. हे सर्व आपल्याला खडे मसाले हे आपण कांदा, टमाटर आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत फ्राय होण्यासाठी. ते व्यवस्थितरित्या फ्राय झाल्यानंतर आपण टाकणार आहोत आल्या लसूणची पेस्ट. ही पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करतोय आपले घरचे मसाले. काळा मसाला जो की पूर्णपणे चुलीवर भाजून हा बनवण्यात आलेला आहे. हा मसाला पूर्णपणे घरी बनवला जातो आणि स्टोअर करून वर्षभर ठेवला जातो आणि टिकतो. तो वर्षभर टिकणारा मसाला आहे, तो आपण आपल्या बिर्याणीमध्ये वापरलेला आहे. आपण घरचे मसाले जे वापरतो त्याने आपल्या प्रत्येक पदार्थाला टेस्टही छान येते. त्यानंतर आपण थोडासा मार्केटचा बिर्याणी मसाला याच्यामध्ये ॲड करत आहोत. मसाले हे आपल्याला व्यवस्थितरित्या त्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे आपण मसाले कांदा, लसूण, आलं लसूण पेस्ट, त्यानंतर टमाटर ह्या सगळ्या ज्या गोष्टी टाकल्या आहेत त्याचं तेल सुटेल. तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये टाकत आहोत फ्रेश चिकन, जे आपण स्वच्छ पाण्याने छान पद्धतीने धुवून घेतलेले आहेत. ते आपण त्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित फ्राय करून घेत आहोत. ते एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. चिकनला सर्व मसाला व्यवस्थितरित्या लागेल याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण जेवढे माणसं आहोत त्या प्रमाणात आपल्याला घ्यायचे आहे तांदूळ. तांदूळ मी येथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ धुतलेले आपल्याला आपण जो मसाला तयार केलेला आहे त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जी आपण ग्रेव्ही बनवली आहे ती तांदळाला व्यवस्थित लागेल.
त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. पाणी हे आपण गरम ॲड करतो याच्यामध्ये, कारण आपल्याकडे आहे वेळ कमी आणि आपल्याला बनवायची आहे झटपट बिर्याणी. त्याच्यामुळे आपण इथे गरम पाणी हे बिर्याणीमध्ये ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बिर्याणी ट्राय करून बघा. नक्कीच बिर्याणी खूप सुंदर, टेस्टी आणि कमी वेळेत होते. याला वेळ पण खूप कमी लागतो आणि कमी वेळेत छान अशी बिर्याणी तयार होते. त्याचं रिझन म्हणजे आपण चिकन हे उकडून घेतलेलं नाही आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. जेवढं मीठ आपल्याला लागणार आहेत, आपली जेवढी बिर्याणी आहेत तेवढं आपण मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपण चिकन हे उकडून घेत नाही किंवा फ्राय करून घेत नाही. त्याच्यामुळे ते काय होतं की चिकन पूर्णपणे हे आपल्या तांदळासोबत शिजतं, मसाल्यांसोबत शिजतं, त्याची टेस्ट ही पूर्णपणे बिर्याणीला उतरते. आणि एक उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण व्यवस्थित हे वाफ येण्यासाठी लावून घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला व्हिसल घ्यायच्या आहेत. 4 ते 5 व्हिसलमध्ये आपली बिर्याणी छान पद्धतीने मोकळी, सुटसुटीत, एकदम सुंदर शिजते. फक्त 10 ते 15 मिनटामध्ये आपली बिर्याणी उत्तमरित्या शिजून तयार झालेली असते. आता यावरनं गार्निशिंग तुम्ही कुठल्याही प्रकारचं करू शकता. मी मस्त कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोकळी आणि सुटसुटीत अशी बिर्याणी ही शिजलेली आहे. पीससुद्धा अगदी उत्तम शिजतात. हे आहे आमच्या घरातलं रिॲक्शन. सगळ्यांना असं झालं होतं की कधी आम्ही बिर्याणी खाणार आहोत. त्यांना मी विचारलेलं की बिर्याणी कशी झालेली आहे, त्यांचे हे रिॲक्शन आहेत, बघू शकतात. अशाच घरगुती आणि चटकन होणाऱ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. Thank you.